समाजवाद हा विचार आज केवळ बोलण्यापुरता देखील राहिलेला नाही. एक काळ असा होता की समाजवादी विचार घेऊन लोक काम करत होते, त्याच्यासाठी रस्त्यावर ते येत होते, त्याच्यासाठी ते संघटना बांधित होते. परंतु हे आज सगळं संपलेलं आहे आणि आता एक वेगळ्या युगामध्ये आपण राहत आहोत. तिथे अनेक प्रश्न आहेत. आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की लोकशाही सामान्य माणसासाठी असते. आज सामान्य माणूस कुठं आहे? समाजात त्याचं काही स्थान आहे का? ज्याला लास्ट मॅन असं म्हटलं जातं, तो शेवटचा मनुष्य, शेवटचा मनुष्य आहे कुठे आज दिसतोय का तुम्हाला? कदाचित मान उंच करून आपण त्याच्याकडे पाहू लागेल तरी परंतु दिसणार नाही आपल्याला. प्रचंड अशा लोकसमुदायामध्ये त्याचा चेहरा कुठंतरी हरवलेला आहे आणि म्हणून लोकशाहीलाच आज धोका निर्माण झालेला आहे. लोकशाही म्हणजे केवळ निवडणूक नव्हे. निवडून येण्यासाठी लोक काय काय करतात, पैशाचा वापर केला जातो, जातीयतेचा आधार घेतला जातो, लबाड बोललं जातं आणि अशा पद्धतीनं निवडणूक लढवली जाते. लोक सत्तेवर येतात, परंतु सत्ता कशासाठी, कुणासाठी, हे दोन अतिशय महत्त्वाचे प्रश्न असतात की सत्ता आपल्याला हवी आहे, पण कशासाठी? स्वतःसाठी का लोकांचं काही कल्याण करण्यासाठी? हा प्रश्न आज गौण ठरलेला आहे. याच्यावर कोणी विचार करत नाहीत. सध्याचं शासन एका वेगळ्या प्रकारचं शासन आहे. हे शासन आत्तापर्यंत केलेलं काम हे पुसून टाकू इच्छितं. हे शासन असं स्वाभिमानानं सांगतं की 2014पासूनच इतिहासाला खरी सुरुवात झालेली आहे. याचा आपण विचार करायला पाहिजे. प्रचारतंत्र केलं जातं. आत्ताचं सरकार ज्या पद्धतीनं सत्तेवर आलेलं आहे ते सगळं पाहताना, वाचताना, त्याच्या संबंधी माहिती मिळवत असताना मला हिटलर आणि मुसोलिनीची आठवण होते. हिटलर हा प्रचंड लोकशाहीचा समर्थक म्हणून पुढे आला. सोशालिस्ट पार्टीची त्यांनी स्थापना केली आणि लोकांना असं सांगितलं की गरीब माणसाचं आपल्याला काम कल्याण करायचं आहे. परंतु सत्तेवर आला तो democracy च्या आधारावर, लोकशाहीचा आधार घेतला, लोकशाहीचा पायरी म्हणून उपयोग केला आणि ती पायरी चढून वर लोकशाहीच्या शिरावर येऊन बसला आणि शेवटी लोकशाहीला त्यांनी लाथ दिली.
मुसोलिनीचं देखील तसंच आहे. हा इतिहास उगाळण्याचं कारण म्हणजे इतिहासाची पुनरावृत्ती इथे आपल्या भारतात होते आहे. पण लोकशाहीचं भवितव्य काय, हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. मला असं वाटतं की लोकशाहीचं भवितव्य अंधारात सापडलेलं आहे. प्रकाश किरणं फारसे दिसत नाही आहेत, परंतु सामान्य माणसाच्या हे लक्षात येत. मित्रांनो, लोकशाही दोन सिद्धांतावर उभी असते. एक कायद्याचं राज्य, दुसरा सिद्धांत कायद्यासमोरची समानता. आज कायद्याचंही राज्य राहिलेलं नाही आहे आणि कायद्याच्या समोरची समताही राहिलेली नाही आहे. लोकशाही आपल्या भारताची संसदीय लोकशाही जिला म्हणतो आपण, आपण भारताचं नागरिकत्व एकच मानलेलं आहे. नागरिकत्व तर इथं समान आहे. प्रथम क्रमांकाचं नागरिकत्व, द्वितीय क्रमांकाचं नागरिक असं नाही. कितीही गरीब माणूस असला, कितीही श्रीमंत असला, दोघांना एकच मत द्यायचा अधिकार आहे. One man one vote, one vote one value हे आपल्या लोकशाहीचं तत्त्व आहे आणि या तत्वाप्रमाणे आपण लोकशाही प्रस्थापित केलेली आहे. पण हे आज आपल्याला दिसत नाही आहे. तर याचा आपण विचार करायला पाहिजे. ज्या पद्धतीनं लोकशाही खरं तर लोकांनीच निवडून दिलेलं हे शासन आहे. लोकांनी निवडून दिलेलं शासन हे समर्थनीय ठरतं, परंतु लोकांनी का निवडून दिलं याचाही आपल्याला विचार करावा लागेल. लोकांचं मार्गदर्शन व्यवस्थित झालं नाही का? लोकांनी हा बदल का केला? आज लोकांना त्याचा पश्चाताप होतो आहे का? या प्रश्नाचा मित्रांनो विचार करावा लागेल. लोकशाहीच्या समोर अनेक आव्हानं आहेत. खरं तर आजच्या लोकशाहीचं प्रतीक म्हणजे बुलडोझर. बुलडोझर हेच आजच्या शासनाचं प्रतीक आहे. लोकशाहीवर बुलडोझर फिरवला गेला आहे. आपल्याकडे एक म्हण होती की लोकांच्या घरावर नांगर फिरवणे. नांगराची जागा आज बुलडोझरने घेतलेली आहे. लोकशाहीच्या मूल्यावर, लोकशाहीच्या तत्वावर, ज्या संविधानामध्ये मूलभूत अधिकार दिलेले आहेत लोकांना, ज्या संविधानामध्ये लोकांचे कर्तव्य देखील सांगितलेले आहेत, कर्तव्य आम्ही विसरून गेलो.
आणि आपले जे मूलभूत अधिकार आहेत त्या अधिकारांवर पाणी सोडण्याची आवश्यकता आहे. अधिकारच जर नसतील तर लोकशाही कुठून असणार? लोकशाही म्हणजे लोकांचं राज्य, लोकांच्यासाठी राज्य, लोकांच्या वतीनं केलेलं राज्य. आज इथे काहीच दिसत नाही. हे लोकांचं राज्य असं म्हणण्याचं कारण म्हणजे लोक मत देतात आणि मताच्या जोरावर. आज मतं कुठल्या पद्धतीनं आपण घेत आहोत? आज या निवडणुकीचं स्वरूप आज काय झालेलं आहे? निवडणुकामध्ये सुधारणा हवी असं कुणालाच वाटत नाही, कारण सुधारणा झाली तर आपल्याला गैरमार्गाचा आपल्याला उपयोग आधार घेता येणार नाही. खरं तर आज आपण प्रचंड अशा भ्रष्टाचारामध्ये सापडलो आहोत. अगदी खालच्या स्तरापासून वरच्या स्तरापर्यंत भ्रष्टाचाराचा विरोध करण्यासाठी म्हणून हे शासन सत्तेवर आलं, परंतु भ्रष्टाचार कमी झाला आहे का? उद्या निवडणूक आहे म्हणजे आज प्रत्येक स्त्रीच्या नावावर 10,000 रुपये ठेवले जातात. हे लोकशाहीच्या तत्वामध्ये बसू शकतं का? लाडकी बहीण या नावावर पैसे लालूच दिली जाते, पैसे दिले जातात. तिजोरीमध्ये आपल्या पैसा आहेत की नाही याचा विचार कोणी करतोय का? याचाही विचार केला पाहिजे. हे तुम्ही पैसे देता म्हणजे कोणाचे पैसा? या देशातला प्रत्येक नागरिक हा टॅक्स देत असतो, कर देत असतो. या लोकांच्या पैशावर सगळे लोक काम करतायत. त्याच पैशाचा आधार या सरकारने प्रचंड असे बदल केलेले आहेत. तर आपल्याला काय करावं लागेल? केवळ आंदोलन करून चालणार नाही. आंदोलन तुम्ही करणार असाल तर लोकांचा पाठिंबा हवा आहे. आज लोकांचा पाठिंबा मिळेल का? समाजवादी विचार करणाऱ्या लोकांचं सगळं आयुष्य आंदोलन करण्यामध्ये गेले. आंदोलन कुठे झाले नाहीत, पण आजच्या काळामध्ये आंदोलनच होत नाहीत. 1990पासून एक नवीन इकॉनॉमी आपल्याकडे आली. समाजवादाची भाषा आम्ही विसरलेली आहे. परिभाषा तर आम्हाला ती आज ठाऊकच नाही आहे. ग्लोबलायझेशन, जागतिकीकरण आलेलं आहे. खाजगीकरण तिथे करा आणि जागतिकीकरण. या जागतिकीकरणाचं दुसरं म्हणजे भांडवलशाही.
भांडवलशाहीचं अगदी कुरूप असं स्वरूप आपल्यासमोर आज आहे आणि आज गरीब आणि श्रीमंतामध्ये प्रचंड तफावत होत चाललेली आहे. लोकांच्या भावनांना आवाहन केलं जात आहे. धार्मिक तुमच्या भावना उद्दीप्त केल्या जात आहेत. गरिबांच्या रोजगाराचं काय हे कोणी बोलत नाही. परवाच तुम्ही वाचला असेल पेपरमध्ये, रोजगार हमी कायदा बदलला. खरं तर रोजगार हमीचा कायदा हा महाराष्ट्राने केला होता. महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडत गेला, दारिद्र्य वाढत गेलं, सामान्य माणूस रस्त्यावर आला आणि तो उघडा पडला. त्याला आधार देण्यासाठी म्हणून वि स पागे या काँग्रेसच्या फार मोठ्या नेत्याने ही योजना आखली. ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्राने सुरू केली आणि 2004-5मध्ये केंद्राने ही स्वीकारली. मनमोहन सिंग त्यावेळेस पंतप्रधान होते, त्यांना ही योजना आवडली. आर्थिक दृष्टीनं, सामाजिक दृष्टीनं, सर्व दृष्टीनं योजना आवश्यक होती, ते आपण लागू केली. आणि गांधीजी सतत आम्हाला सांगत असे, तुम्ही वाचला आहे, खूपदा ऐकलंही असेल की भारत हा ग्रामीण भारत आहे खरा, तो गावागावामध्ये खेड्यापाड्यामध्ये सापडतो. आणि म्हणून गांधीजीचं आणि ग्रामीण भागाचं एक अतिशय जवळचं नातं होतं. या रोजगार हमीला गांधीजीचं नाव दिलेलं आहे. गांधीजीचं नावही पुसलं गेलं. नावं बदलण्याचा उपक्रम सुरू झालेला आहे. सामान्य लोकांना असं विचारलं पाहिजे की नावं बदलण्यामुळे विकास होतो का? शहराची नावं बदलली जातात, रस्त्याची नावं बदलली जातात, ही नावं बदलून इतिहास बदलता येईल का? खरं तर इतिहासच पुसला जातोय आज. तुम्हाला लक्षात असेल की आपल्यासमोर दोन प्रामुख्यानं प्रश्न आहेत, ते उद्या लोकशाहीला धोका देणारे प्रश्न आहेत, ते मी आपल्यासमोर मांडतो. शिक्षणामध्ये प्रचंड बदल केला जातो आहे आज. शैक्षणिक धोरण वेगळं, राबवणारे वेगळे, त्यांचा उद्दिष्ट वेगळा. इतिहास बदलण्याचं काम केलं जातं आहे. इतिहासाचं पुनर्लेखन आज चालू आहे.
आणि उद्याच्या पिढ्यांना खरा इतिहास काय हे कळणार नाही. आम्ही इतिहासाचे समर्थकच आहोत. इतिहास असलाच पाहिजे आपल्यासमोर. इतिहासामध्ये अंतिम शब्द नसतो. एखादी नवीन गोष्ट येऊ शकते, परंतु इतिहासच बदलणे आणि उद्याच्या विद्यार्थ्यांना हे कळणार का, याचा सहसा विचार होत नाही आहे. विरोधी पक्षांनी खरं तर याच्यावर लक्ष करायला पाहिजे की शिक्षणामध्ये प्रचंड बदल केला जातो आहे, इतिहासाचं पुनर्लेखन केलं जातं आहे आणि एक चुकीचा इतिहास आपल्यासमोर ठेवला जातो आहे. याचे उद्या फार परिणाम होणार आहेत. आज आपली लोकशाही जी जिवंत आहे ती ज्युडिशियरीच्या आधारावर जिवंत आहे. आज ही ज्युडिशियरी आपली चांगली आहे. प्रशांतजी सुप्रीम कोर्टामध्ये ॲडव्होकेट म्हणून काम करतात. त्यांना संविधानाचं स्वरूप लोकांच्या समोर ठेवायचं असतं, संविधानाचं संरक्षण करायचं असतं आणि ते मूल्य जपण्याचं ते काम करतायत. परंतु संविधान आजच्या शासनाचं एक तुम्ही लक्षात घ्या, शासन बऱ्याचशा गोष्टींना विरोध करत नाही. तुम्ही जी भाषा बोलता तीच भाषा शासन आज करताय. धर्मनिरपेक्षतेच्या आधारावर आपली घटना तयार झाली, पण त्याच पुसून टाकण्यात आलेलं आहे. 42वी राज्यघटना दुरुस्ती झाली आणि त्यावेळेस आपलं जे प्रियांबल आहे, प्रास्ताविक जे आहे, त्यामध्ये दोन महत्त्वाचे शब्द घालण्यात आले, समाजवाद आणि सेक्युलरिझम, सेक्युलर अँड सोशलिस्टिक. आणि हे अनेक लोकांना आवडलं नाही. सुप्रीम कोर्टानं असं सांगितलं की घटनेला हे धरून आहे. लोक गेले होते की हे शब्द काढून टाका, हे मूळ घटनेमध्ये नाही आहेत. परंतु आम्ही फंडामेंटल ड्युटीज देखील घातलेल्या आहेत, त्याचा कोणी विरोध केला नाही. पण या दोन शब्दावर, हे केवळ दोन शब्द समजू नका, हे मूलभूत तत्व आहेत लोकशाहीचे. आणि हे तत्व जोपर्यंत आपण अंमलात आणत नाही तोपर्यंत लोकशाही मजबूत होणारच नाही आहे. आणि म्हणून मित्रांनो, अनेक गोष्टीचा उल्लेख करावा लागेल इथे, तेवढा वेळ नाही आहे. आणि दोन वक्त्यांनी, विशेषतः प्रशांत कुमारजींनी आपल्यासमोर सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आपण सामान्यांनी काय करायचं?
वस्तुस्थिती अशी आहे, आज मीडियाची काय अवस्था आहे. आजच्या शासनाने सबंध मीडिया कॅप्चर केलेला आहे. शासनाच्या विरुद्ध कोणी ब्र काढत नाही. एक दोन चॅनल्स असे होते की त्यांचा आवाज देखील बंद झालेला आहे. काही थोडके मोजके असेच वर्तमानपत्र आज लिहित आहेत, परंतु बाकी सामान्य लोकांना मार्गच नाही कुठे काय चाललेलं आहे. आणि म्हणून लोकशाहीच्या समोर ही आव्हानं आहेत. सोशल मीडियाचा दुरुपयोग केला जातो आहे आणि अशा पद्धतीनं सगळ्या नाड्या आपल्या हातात ठेवल्या जात आहेत. असे हे प्रश्न आहेत. मित्रांनो, आंदोलनाचा देखील एक मार्ग आपल्यासमोर आहे, पण लोकसंघटन, लोकांचं समर्थनच नसेल तर काय व्हाईल? आपणही विचार करायला पाहिजे, असा एवढा बदल का झाला? तरी परंतु लोक या शासनालाच निवडून का देतात? आपण दोन्ही बाजूने विचार केला पाहिजे. केवळ विरोधी पक्ष म्हणून शासनाला सतत शिव्या देणे यातूनही काही उत्पन्न होणार नाही. तुम्हाला पर्यायी नेतृत्व उभं करावं लागेल. एखादी गोष्ट तुमच्यासमोर आहे तर दुसरी गोष्ट काय आहे, ती कशी असू शकते, ते लोकांच्या समोर ठेवावे लागेल. एका अर्थाने पर्याय. देशाचं दुर्दैव असं की या देशामध्ये फुटीर शक्ती खूप आहेत आणि त्यामुळे ऐक्य इथं निर्माण होत नाही. हजारो जाती, वेगवेगळे पंथ आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच सेक्युलरिझम आज केलेला आहे. अनेक मार्गांचा अवलंब वेगळ्या पद्धतीने केला जातं. जवाहरलाल नेहरूंनी प्रचंड मोठं काम केलं, तुमच्यासमोर एक धर्मनिरपेक्ष राज्य दिलं. डॉक्टर आंबेडकरांसारख्या महान व्यक्तीने एक चांगलं संविधान तुमच्या आमच्या हातामध्ये दिलेलं आहे. परंतु त्याच्या पुढे काय? त्या संविधानाची आवश्यकता आपल्याला आहेच, परंतु तिचं स्वरूप काय? संविधानाला कोणी विरोध करत नाहीत. उलट संविधानाचे तत्व नाकारणे लोक देखील संविधानाचा उपयोग करू इच्छितात. संविधानाचे तुम्ही आम्ही समर्थक आहोत. BJP देखील संवाद करतोय.
नरेंद्र मोदी ज्यावेळेस पहिल्यांदा लोकसभेमध्ये आले तेव्हा सेंट्रल हॉलच्या पायरीवर नतमस्तक झाले, नमस्कार त्यांनी केला, श्रद्धा व्यक्त केली, घटना आपल्या उराशी बांधली आणि असं सांगितलं की या घटनेप्रमाणेच करायचं आहे. नरेंद्र मोदींनी या घटनेचा प्रचंड असा उदो उदो केलेला आहे. आम्ही घटना करतो, पण खरं काय आणि खोटं काय लोकांना हे समजत नाही. लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा भ्रम निर्माण करण्यात आलेला आहे. सामान्य लोक कळू शकत नाही. दूध का दूध, पाणी का पाणी हे सामान्य माणूस करू शकत नाहीत. ते आपण जे शिकलेले लोक आहेत, सुशिक्षित लोक आहेत, त्यांनी याचा विचार करायला पाहिजे. त्यांनी थोडंसं खोलात जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, असं का व्हावं याची एक चाचणी मी तुम्हाला सांगतो, ज्याला लिटमस टेस्ट असं म्हटलं जातं इंग्लिशमध्ये, की याची चाचणी काय. हे खरं डॉक्टर आंबेडकरांनी एक शब्द प्रयोग केलेला आहे. <clears throat> ते असं म्हणाले, घटना अंमलात आणायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल. त्यांनी कॉन्स्टिट्यूशनल मोरॅलिटी हा शब्द प्रयोग केलेला आहे. म्हणजे साधन आणि साध्य याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. तो विचार आज आम्ही करत नाही. आज साधन आणि साध्याचा विचार कोणीच करत नाही आहे. जो पक्ष स्वतःला फार वेगळा समजत होता, हे पार्टी एट ए डिफरन्स असं म्हटलं जात होतं, आज मूल्यच राहिलेले नाही आहेत आणि केवळ उदो उदो केला जातो. जो कॉन्स्टिट्युशनल मोरॅलिटी पाळतो तोच घटनेचा खरा समर्थक असू शकतो. आणि म्हणून मित्रांनो, अशा काही टेस्ट आपण केल्या पाहिजेत. गोमारे साहेबांचं जीवन या गोष्टीसाठी केलं. तुम्ही आम्ही काही लोक करत आहोत, पण अशा लोकांची संख्या आज कमी होत चाललेली आहे. खरं तर भ्रष्टाचाराची व्याख्या कोणी केलेली नाही आहे. ईडीचा उपयोग, सगळ्या संवैधानिक संस्था आज या शासनाने ताब्यात घेतलेल्या आहेत. इलेक्शन कमिशनची काय अवस्था आहे आज? इलेक्शन कमिशनरला तर स्वायत्तताच नाहीच झाली.
हे कमिशनर निवडत असताना जे पॅनल तयार असायचं त्यावर पंतप्रधान असायचे, विरोधी पक्षाचे नेते असायचे आणि सुप्रीम कोर्टाचा एक जज असायचा. सुप्रीम कोर्टाचा जज काढून टाकण्यात आला, त्याच्याऐवजी एक मंत्रीच घेण्यात आला. तर तिथे स्वायत्तता संपलेली आहे आणि त्याचा उपयोग असा केला जातो आहे. अनेक गोष्टी सांगता येतील मला या ठिकाणी, तेवढ्या सांगण्याची काही आवश्यकता नाही मित्रांनो. परंतु रात्र वैऱ्याची आहे एवढंच मी सांगू शकतो. रात्र वैऱ्याची असल्यामुळे तुम्हाला आता दोन्ही डोळे झाकून झोपता येणार नाही. किमान एक डोळा तरी तुम्हाला उघडा ठेवावा लागेल आणि आपल्याला हे समजून ठेवावं लागेल. नसेल तर लोकशाही राहणार नाही. हिटलरनी लोकशाहीची भाषा वापरत वापरत लोकशाही संपूर्ण नष्ट केली. मुसोलिनी तेच केलं. तीच अवस्था आज झालेली आहे. आणि जगाच्या सगळ्या आत्ता सध्याच्या इतिहासाकडे पाहत गेलात तुम्ही, काय घडतंय आज? आज डावा विचार मागे पडलेला आहे, उजवा विचार पुढे आलेला आहे. आपल्याच देशात असं होतं आहे असं नाही आहे, दुसऱ्या देशामध्ये देखील तीच अवस्था आहे. अमेरिकेची काय अवस्था आहे आज आणि सत्ता ही कुठे घेऊन जाते? अमेरिका सगळी सत्ता तुमच्यावर टॅरिफ कशी लादायची याचा विचार करतो आहे. एकीकडे दहशतवाद वाढत चाललेला आहे, धर्मांधता वाढत चाललेली आहे. आम्ही गरिबांच्या लोकांशी, त्यांच्या एम्प्लॉयमेंटविषयी, त्यांच्या आर्थिक परिस्थितीमध्ये बोलत नाही आहे. एक तुम्हाला करावं लागेल, तुम्हाला सत्ता मिळवायची असेल तर झटपट तुम्हाला मिळवता येणार नाही. ज्याला शॉर्ट टर्म प्लॅनिंग आणि लाँग टर्म प्लॅनिंग म्हणतो, याचा आधार घ्यावा लागेल. तुम्हाला सत्ता मिळवण्याच्यासाठी प्रयत्न करावे लागतील, ऐक्य निर्माण करावं लागेल. खरं तर या देशाला 2500 पक्षांची गरज आहे का? तुम्हाला सांगतो की या देशामध्ये सगळे पक्ष, प्रादेशिक वगैरे वगैरे, हे पक्ष जवळपास 2500ची संख्या आहे. म्हणजे आपण लोकशाही 2500 तुकड्यांमध्ये तुम्ही करता आहोत. या शासनाला तोंड देण्यासाठी विरोधी पक्षांनी आपली आघाडी केली. त्या आघाडीला इंडिया हे नाव दिलं, अतिशय चांगलं नाव. नितीश कुमारनी याच्यामध्ये पुढाकार घेतला. प्रत्येकाचे ॲम्बिशन असे की मी पंतप्रधान व्हावं.
ममताला तेच वाटतं, नितीश कुमारना तेच वाटतं. जोपर्यंत तुम्ही त्याग करणार नाही, संघटित होणार नाही, तुम्हाला काही करता येणार नाही. आणि केवळ राजकारणामुळेच देश संपन्न होतो असा नाही आहे. राजकारणाबरोबर समाजकारण, संस्कृतीकारण हेही लक्षात घ्यावं लागेल. BJPनं हे केलेलं आहे. संघटन बांधण्यासाठी त्यांच्या अनेक संस्था आहेत, अनेक घटक संस्था आहेत. ते धार्मिकच केवळ करतात असं नाही आहे, अनेक पद्धतीने ते विचार करतात. तुम्हाला याचा विचार करावा लागेल. इथे आमचे मित्र वारे बसलेले आहेत. राष्ट्र सेवा दल एक सांस्कृतिक आघाडी उघडण्यासाठी केली होती. राजकीय पक्षाचा विचार करत असताना सांस्कृतिक आघाडी आणि सामाजिक आघाडी हेही तुम्हाला सांभाळावं लागेल आणि ते करण्यासाठी एक लाँग टर्म प्लॅनिंग करावी लागेल. ऐक्य कसं निर्माण होईल याचा विचार करावा लागेल. लोकांना हे समजून सांगावं लागेल की धर्माच्या नावावर आपण धार्मिक असलं पाहिजे. खरं तर मला असं वाटतं BJPनं हिंदू धर्माची विकृती केलेली आहे. हिंदुत्ववादाने हिंदूचीच विकृती केलेली आहे. हिंदू धर्मामध्ये 2-3 क्वालिटीज अतिशय महत्त्वाच्या आहेत. हिंदू धर्मामध्ये सहिष्णुता आहे, समावेशकता आहे, हे दोन आहेत. आज हिंदू धर्माचं राजकीयकरण केल्यामुळं सहिष्णुताही संपलेली आहे आणि समावेशकता संपलेली नाही. समानतेचं नागरिकत्व राहिलेलं नाही आहे. एक जात प्रथम क्रमांकाचं नागरिकत्व, मुस्लिम येथे दुय्यम, हे घटनेला अभिप्रेत नाही आहे. घटनेचा उदो उदो करीत असताना आपण हे केलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, मी जास्त अधिक आपला वेळ घेत नाही आहे, परंतु आपण हे ओळखलं पाहिजे आणि आपल्याला लोकशाहीचं या प्रत्येक नागरिकाला असं वाटलं की मी लोकशाहीला बांधील आहे आणि लोकशाहीचं संरक्षण करणं माझं कर्तव्य आहे. घटनेप्रमाणे त्याचे मूल्य हे लोकांच्यामध्ये निर्माण करणं हे माझं कर्तव्य आहे, असं जर आपण समजलो तरच भवितव्य असू शकेल. यापेक्षा मी अधिक बोलू इच्छित नाही आहे. आपण विचार करावा. गोमारेसारख्यांनी आपलं जीवन याच्यामध्ये घालवलं, तुम्ही आम्ही देखील याच मार्गाचा आधार घेऊन पुढे गेलं पाहिजे, एवढंच बोलतो. आणि मला अध्यक्षपद म्हणून इथे दिलं त्याबद्दल संयोजकाचे आभार म्हणून मी इथे थांबतो. धन्यवाद.